नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. cidcoनी सदनिका धारकांची केली दिशाभूल. सव्वीस हजार घरांसाठी cidcoने आपल्या पसंतीचं घर म्हणून घोषणा केली. या घोषणेला धरून आज जवळजवळ नवी मुंबई, ठाणे, पनवेल, रायगड या परिसरातील एक लाख पन्नास हजार नागरिकांनी अर्ज दाखल केलेले. लॉटरी जाहीर करण्यात आली, त्यानंतर त्याच्या किमती घोषित करण्यात आल्या. या किमती सर्वसामान्य नागरिकाला न परवडण्या असल्या कारणामुळे नागरिकांनी cidcoच्या विरोधात नाराजी व्यक्त केली. मात्र मनसेच्या वतीने नवी मुंबई शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या माध्यमातून याला न्याय देण्यासाठी प्रयत्न सुरू झाला असून आत्तापर्यंत त्यांनी साखळी आंदोलन केले. त्याचबरोबर आता पोस्टाद्वारे मंत्री आणि cidcoचे अधिकारी यांना जागं करण्यासाठी आता पोस्ट कार्डाचा वापर केला जात आहे.
cidcoची ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी लॉटरी निघाली होती. सव्वीस हजार घरांसाठी लॉटरी निघाली होती. त्या लॉटरीमध्ये आम्ही सर्व विजेते आहोत. पण हे घरांच्या ज्या किमती आहेत, cidcoने लिहिलं आहे की सर्वसामान्यांना परवडणारी घरे आहेत, परंतु ही कुठल्याही परिस्थितीत सर्वसामान्यांना परवडणारी घरं दिसत नाही आहेत. तरी आम्ही सर्वांनी मिळून, सर्व नोडच्या विजेत्यांनी मिळून एकनाथजी शिंदे साहेबांना, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि cidcoचे जे चेअरमॅन आहेत त्यांना आम्ही पत्रव्यवहाराद्वारे किंमत कमी करण्यासाठी नम्र विनंती करत आहोत.
आता तुम्ही जे कार्ड तुमच्या हातात आहे, तुम्ही त्या कार्डावरती पोस्टामार्फत तुम्ही आता पाठवता, त्या कार्डावर तुम्ही काय लिहिलेलं आहे?
मी cidco lottery दोन हजार चोवीस पंचवीसची विजेती आहे. cidcoची लॉटरी निघाली, त्यात घराचे भाव सर्वसामान्यांना परवडणारे नाहीत, त्यामुळे घर सरेंडर केल्याशिवाय माझ्याकडे पर्याय नाही. घराच्या किमती कमी कराव्यात ही विनंती. आपण लाडक्या बहिणींना नवीन नवीन योजना काढता, तसेच तुमच्या लाडक्या बहिणींना घर घेता आले तर घर घेता यावे म्हणून आपण घराच्या किमती कमी कराव्यात ही नम्र विनंती.
मी cidcoचा विजेता आहे. cidcoने ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये लॉटरी जाहीर केली होती. त्यावेळी cidcoने घरांचे दर जाहीर केले नाहीत. सर्वसामान्य जनतेने ह्या घरांसाठी रजिस्ट्रेशन केले आणि फॉर्म भरले, परंतु आता cidcoच्या घरांच्या किमती ज्यावेळी लोकांना समजल्या त्यावेळी किमती एवढ्या गगनाला भिडणाऱ्या होत्या की लोकांना परवडत नाहीत, लोकांना आज कर्ज भेटत नाही, लोक घरं घेणार कशी? तरी माजी मुख्यमंत्री महोदयांना अशी विनंती आहे की त्यांनी घरांच्या किमती लवकरात लवकर कमी कराव्या, जेणेकरून सर्वसामान्यांना घरं घेणे शक्य होईल. मी cidco lottery विजेता दोन हजार चोवीस पंचवीसचा आहे. सदरची लॉटरी सव्वीस हजार घरांची होती. लॉटरी ड्रॉ झाली तेव्हा घरांचे दर निश्चित केले नव्हते. दर समजले ते अवास्तव दर आहेत. हे दर सर्वसामान्यांना परवडणारे नाहीत. तरी सदर cidco लॉटरीमधील घरांच्या किमती कमी व्हावे ही विनंती.
स्वप्न दाखवले स्वस्त घरांचे, दर मात्र श्रीमंतांचे. याप्रमाणे नवी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष, नवी मुंबई अध्यक्ष आदरणीय गजानन काळे यांनी आम आम्हाला आज पोस्ट कार्ड मोहीम या ठिकाणी आम्ही राबवतो आहे. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना पाठवले आहे आम्ही पत्र. हेच चालू झाले आहे आमच्या आंदोलनाचे सत्र. लवकरच काय ते स्पष्ट करा सिडकोचे चित्र, तरच आम्ही समजणार तुम्हाला जनमित्र, तरच आम्ही समजणार तुम्हाला जनमित्र.
घराच्या किमती कमी झाल्याच
झाल्याच पाहिजे.
घराच्या किमती कमी झाल्याच पाहिजेत. क्षेत्र कमी केले.
घराच्या किमती कमी झाल्याच पाहिजेत. घराच्या किमती कमी झाल्याच पाहिजेत. अरे आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. सर्वसामान्य नागरिकांना न्याय द्या, सर्वसामान्य नागरिकांना न्याय द्या.
हो ना, जरा बाजूला. इकडे बघू नका, तुम्ही तुमचं काम करा.
सव्वीस हजार घरांची cidco लॉटरी जी जाहीर झाली त्यामध्ये प्रतिसाद जो होता सिडकोला अतिशय अल्प भेटलेला आहे. तरी पण त्यानंतर जे दर त्यांनी डिक्लेअर केले ते दर खूप जास्त होते आणि त्या दरांच्या कमी करणं म्हणजे आम्ही सर्व cidco विजेते सरेंडर करणार होतो. पण त्याच वेळेस मा- माजी अध्यक्ष cidco ते वीस ते पंचवीस टक्के घरांचे दर कमी करणार आहेत ह्या आशेवरती आणि एकनाथजी शिंदे साहेब हे उपमुख्यमंत्री, ते नगर विकास खातं त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांनी शिरसाट साहेबांनी जाहीर केलं त्या पद्धतीने होतील म्हणून आम्ही पुढचे अमाऊंट भरली आणि आता आम्ही त्याच अपेक्षेने.
हजारो सगळं cidco विजेते एकत्रित संघटित होऊन वेगवेगळ्या स्वरूपाच्या आंदोलनाच्या स्वरूप काट जे मोहीम हाती घेतली आहे, प्र मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच जे cidco जा पोहोचवण्याचा प्रयत्न आज आज आम्ही करत आहोत. आम्हाला जे आपण तफावत दिलेली आहे आणि आमची आता एकच मागणी आहे, शिरसाट साहेबांना.
सिडकोने जे सर्वसामान्य जनतेसाठी पसंतीचं घर म्हणून जाहिरात दिली आणि घरांसाठी या ठिकाणी लॉटरी सिस्टम केली. अनेक जवळजवळ दीड लाख लोकांनी या ठिकाणी फॉर्म भरलेले होते आणि बऱ्याच लोकांची नाराजी झालेली आहे. या सिडकोने आपला मनसेने आंदोलन केले, काय सांगा या संदर्भात?
काय माहिती आहे, मागच्या वेळेससुद्धा आम्ही सिडकोसाठी आंदोलन केलेलं, त्याच्यामध्ये सिडकोने सहाशे कोटी कमी केले आणि ह्यावेळेस लोकां सिडकोने लोकांना गृहीत धरलेलं आहे की बाबा आपले घरं विकल्या जातात. त्यांनी ह्यावेळेस काय केलं की लॉटरी काढली. त्यांनी अगोदर काय रेट काय डिक्लेअर केले नव्हते, त्यांना दीड लाख असा असंख्य हे भेटलं, त्यांना उत्साह उत्साह खूप प्रमाणात भरपूर रिस्पॉन्स भेटला. आणि नंतर जेव्हा त्यांनी किमती डिक्लेअर केल्या त्यावेळेस जे सामान्य L I G W L G ज्या स्कीममध्ये त्यांनी घरं काढले ते अनेक अनेक रूपाने, म्हणजे ज्यांची लोन घ्यायची कॅपॅसिटी नाही, ज्यांची उत्पन्न तेवढं नाही आहे, त्या किमतीच्या वरती घरं आहेत. आणि आता अशी परिस्थिती निर्माण झाली सामान्य व्यक्तींची की आम्ही घर घ्यायचं की सिलेंडर करायचं. अगोदर दीड लाख रुपये माग मागितले, आता परत पैसे मागतं, दीड लाख रुपये घ्या, तुम्ही कन्फर्मेशन काढा. लोकांकडं पैसे नाही आणि लोकांकडे पैसे नसताना सुद्धा तुम्ही त्यांच्या खिशामधनं पैसे काढायचे कसे काढायचे हाच विचार करता. आज तुम्ही हे कमीत कमी जनरली हा तरी विचार केला पाहिजे स सरकारने की तुम्ही जी एल आय जीची ती कॅटेगरी बनवली आहे, तुम्ही त्याच्यात किती पद्धतीने किती रुपये लोन भेटू शकतं, काय भेटू शकतं, हे सगळं त्यांनी तुम्ही अभ्यास केला पाहिजे. आज तुमचे मोठमोठे अर्थमंत्री सख सर्व काही बसलेले आहे, तुम्ही का विचार करत नाही सामान्य व्यक्तीचा? फक्त तुम्ही लाडक्या बहिणींना तुम्ही पैसे देता, ते मग हे लाडक्या बहिणींचं घर नाही आहे का? मग त्यांचा पण तुम्ही तो विचार करा ना की काय किती रुपयांनी पैसे देत घे घर घेतलं मिळालं पाहिजे त्यांना, हा पण सर्वसामान्याचा विचार करा. आणि मी हेच करतो, हेच म्हणणं आहे माझं की आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं की सामान्य लोक आणि मराठी माणसाचे जे आहे.
प्रश्न आम्हाला आहे, असं जेव्हा लॉटरी निघाली नि निवडणुकीच्या अगोदर तेव्हा साधारणतः सव्वा लाख दीड लाख लोकांनी अर्ज केले आणि त्यावेळी त्यावेळी बी प्रश्न होता की या घरांच्या किमती जास्त असतील. तेव्हा शिवसेनेचे म- मंत्री आणि इथले अ, सिडकोचे अध्यक्ष स शिरसाट, संजय शिरसाट यांनी म्हटलं होतं की ह्या किमती वीस ते पंचवीस टक्क्यांनी कमी होतील. पण आपण बघतोय की सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री म्हणणारे एकनाथ शिंदे तर तेव्हाही नगरविकास मंत्री होते, आताही नगरविकास मंत्री आहेत, त्यांच्याच अ, अंडरखाली हे स- सिडकोचं महामंडळ चालतं. आणि आता निवडणूक झाल्यानंतर बघतोय की आपण ह्या किमती गगनाला भेटलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही अ, केंद्र सरकारची गाईडलाईन आहे की ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये त्यांचं अ, उत्पन्न मर्यादा तीन ते सहा किती तीन ते सहा लाख, अ, आपलं किती तीन लाखापेक्षा कमी ही ई डब्ल्यूची उत्पन्न मर्यादा आहे आणि एल आय जीची उत्पन्न म- मर्यादा ही तीन लाख ते सहा लाख आहे. पण cidco हे एकमेव महामंडळ आहे की सिडकोने आपल्या प्रधानमंत्री आवास योजनेची जी गाईडलाईन आहे ती धुडकावून लावलेली आहे. अख्ख्या भारता भारतामध्ये जेवढ्या जेवढ्याही मे मेट्रो सिटीज आहेत, अहमदाबाद असेल, दिल्ली असेल, मुंबई असेल, ह्या सर्व सर्व शहरांनी प्रधानमंत्री आवास योजनेच्या गा गाईडलाईनचं पालन केलेलं आहे. फक्त एकमेव नवी मुंबई महानगरपालिका अशी काय आहे की त्यांनी धुडकावून लावलं. त्यांनी ई डब्ल्यूची उत्पन्न मर्यादाला केली सहा लाखापेक्षा कमी आणि एल आय जीची मर्यादा केली तुम्ही सहा लाखापेक्षा जास्त. सहा लाखापेक्षा जास्त याचा अर्थ काय आहे? उद्या म्हणजे काय, उद्या का मुकेश अंबानी पण ह्याला पात्र आहेत का? तुमचं असं म्हणणं आहे का तुम्हाला? एल आय जी याचा अर्थ काय? आर्थिकदृष्ट्या मुकेश अंबानी हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामध्ये येतात काय, असं म्हणणं आहे का सिडकोचं? म्हणजे सिडकोचा भोंगळ कारभार आहे, केंद्र सरकारने दिली आणि कोणाच्या लांगुल चालण्यासाठी चालू चा चाललेलं आहे. त्यासाठी मनसेने काही दिवसापूर्वी आपण बघितलं, आम्ही मागच्या बऱ्याच दिवसापासून सिडकोचे तत्कालीन एम डी सिंगल साहेब यांची अपॉइंटमेंटसाठी वेळ मागतोय, पण ते अपॉइंटमेंट द्यायला केलं आणि साखळी आंदो साखळी आंदोलनातून सिडकोला आणि प्रशासनाला आम्ही इशारा दिला. आता अजूनही जर विजय पुढचं पाऊल म्हणून आम्ही आता आज इथले सिडकोचे एम डी असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील आणि इतर आमदार खासदार केलेलं आहे. या मोहिमेअंतर्गत शेकडो हजारो cidco सोडतधारक हे.
आता पोस्टकार्ड, मी प्रज्ञा योगेश राऊळ, मी विजेती आहे एल I जीसाठी सिडकोचे जे आता लॉटरी लागली त्याच्याविषयी. पहिले आम्ही एक मोहीम चालवली ज्याच्यामध्ये आम्ही सिडकोला निषेध केला की आम्ही आमची दर कमी करावे. आणि आता पोस्टाच्या थ्रू आम्ही हे सांगतो आहे की मेल, ईमेल सगळे आम्ही टाकले, पाठवले, सेंड केले, पण त्याच्यावर आम्हाला काही स्पेसिफिक उत्तर कोणीच दिलेलं नाही ना इवन सिडकोनी किंवा आम्हाला सांगितलेलं मंत्रालयातर्फे काहीतरी आम्हाला उत्तर येतील. म्हणून आता आम्ही हा विचार केला, अगर ते नाही तर ओल्ड माध्यमातून तरी आम्ही काहीतरी सेंड करतोय पोस्ट, ज्याच्याकरून त्यांनी आम्हाला उत्तरं द्यावी. आता बघूया हे कसं सक्सेसफुल होतंय. पण आमची हीच विनंती आहे, जसं हे लोकांनी दर जसे जास्त जास्त वाढवले सिडकोचे रूमसाठी आणि रूम एकदम टायनी होतं ना, big price with tiny रू हाऊस, ते आम्ही अफोर्ड नाही करू शकत. आम्ही कॉमन मॅन आहे, कॉमन मॅनसाठी केलेलं आहे ना, कॉमन हाऊस वाईफ आहे ज्यांची आमची सॅलरी नाही, वरती we are the income tax आम्ही स्पेंड करतो, ते अमाऊंट तेवढी स्पेंड करतो. त्याच्यासाठी आम्हाला काय करायला पाहिजे, लोकांनी कमी दर करून आम्हाला जागा द्यायला पाहिजे. आता सगळेजण सहसा प्रायव्हेटला आम्ही अफोर्ड नाही करू शकत, म्हणून आम्हाला पाहिजे की जसे लोकांनी दर रूम कमी देऊन दिले आहेत तसे आमचे प्राईस पण कमी करावे. जे जे नव्वद आम्ही हे नाही करू शकत, आम्हाला तीस चाळीस लाखापर्यंत दिले तर बरं पडेल, हेच आमची विनंती आहे सिडकोतर्फे. आणि बाकीचे सगळे माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत, त्यांनी आमचे प्लीज रिक्वेस्ट घ्यावी आणि आमचं ऐकून घ्यावं, पर्सनली आम्हाला मीट करावं, बोलावं आमच्याशी. कशाला आम्ही पण आम्ही वी आर the voters, आम्ही वोट देतो, पण आमचे इकडचे इंटरनली कोण सपोर्ट नाही करत जेवढे गजानन सरांनी आम्हाला सपोर्ट केला. जे विजेते नाही आहेत इकडचे, कसे म्हणजे याचे मनसेचे आहेत, मनसेचे मराठी माणसं, मराठी असे नाही, इथे तर सगळ्या भाषेची सिडकोनी लॉटरी दिलेली आहे, मग सगळ्यांचीच ऐकायची त्यांची गरज आहे. मग प्लीज तुम्ही पण त्या तुमच्या माध्यमातून आमची रिक्वेस्ट हे करा, सेंड करा त्यांना आणि प्लीज हेल्प करा.
वीस पंचवीसचा cidco विजेता आहे. सिडकोच्या इतिहासातील सर्वात मोठी लॉटरी आणि सर्वात मोठा घोळ या ठिकाणी झालेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नवी मुंबई अध्यक्ष आदरणीय गजाननजी काळे आणि सव्वीस हजार cidco विजेत्यांच्या वतीने या ठिकाणी आज पोस्टकार्ड आंदोलन घेण्यात आलेलं होतं. त्याच्या आधी मानवी साखळी आंदोलन घेण्यात आलेलं होतं. तर माझी सरकारला हीच विनंती आहे की आपण घरांचे दर कमी करून सर्वसामान्यांना योग्य ते न्याय द्यावा. आपण घराची आणि द दराची साईज कमी केलेली नाही आहे आणि साईज आणि प्राईजमध्ये फरक आहे आणि सर्वसामान्यांना परवडणारी घरे आपण उपलब्ध करून द्यावीत, हीच सर्व सिडकोच्या सव्वीस हजार घरांच्या वतीने आपणास विनंती करतो.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.